रसिकहो नमस्कार. shabdalayच्या आजच्या भागात मी आरती गांगण सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. मनातला सैनिक आपल्याला शिस्त लावतो, जबाबदारीची जाणीव करून देतो, वेळेचं भान ठेवायला शिकवतो. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला हे गुण उपयोगी आहेत. रसिकहो, आजच्या कार्यक्रमात मनातला सैनिक या विषयावरचं माझं ललित लेखन मी सादर करते. मनातला सैनिक. जागते रहो ही सूचना आपल्याला माहिती आहे. रात्री रस्त्यावर गस्त घालणारे सुरक्षा गार्ड नागरिकांना जागरूक करण्यासाठी जागते रहो अशी आरोळी देतात. संकट समयीच नाही तर आपलं दैनंदिन आयुष्य जगत असताना आपण कायम आपल्या मनातला सैनिक जागरूक ठेवला पाहिजे, दक्ष ठेवला पाहिजे. आपल्या देशावर जेव्हा एखादी आपत्ती ओढवते तेव्हा लष्कर, नौदल, हवाई दल त्याचा धैर्याने सामना करतात, आपल्या देशाचं रक्षण करतात. लढाई ही फक्त युद्धभूमीवर असते. लढाई म्हणजे काय तर संघर्ष. मग तो स्वतःशी असतो, आजूबाजूच्या परिस्थितीशी असतो, व्यवस्थेविरुद्ध असतो. एखाद्या असाध्य रोगाचा सामना करताना सुद्धा लढावंच लागतं. मग अशा वेळी सैनिकांकडे असणारी शिस्त अंगी बाणवावी लागते. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासावर किंवा कुठल्या खेळावरही लक्ष केंद्रित करण्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी शिस्त आवश्यक आहे. शिस्त विद्यार्थ्यांना वेळेचं महत्त्व शिकवते, नियमांचं पालन करायला शिकवते. सैनिकांमध्ये असणारी त्यागाची, समर्पणाची भावना कुटुंबामधील सदस्यांमध्ये असेल तर ते कुटुंब आनंदी राहतं, टिकून राहतं. रसिकहो, एखाद्या दुर्धर आजाराशी लढताना सुद्धा मनातला सैनिक जागृत ठेवावा लागतो. कोरोना विषाणूविरुद्ध लढताना देशातील नागरिकांनी धैर्य आणि संयम दाखवला आहे. एखादी दिव्यांग व्यक्ती सुदृढ व्यक्तीला लाजवेल असं काम करते तेव्हा त्या व्यक्तीचा संघर्षही कौतुकास्पद आहे. रसिकहो, आपण समाजाचं देणं लागतो तसंच आपण स्वतःचंही देणं लागत असतो. आपल्यातले दोष काढून टाकणं ही सुद्धा एक लढाईच आहे. दुसऱ्यांना मदत करणं हे चांगलं, पण आपल्या स्वतःसाठी वेळ देणं, स्वतः आनंदी राहणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी म्हटलंय, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हतभुईवर गेलं गेलं आभायात. अशा या अल्लड मनाला जो जिंकेल त्यालाही योद्धाच म्हटलं पाहिजे आणि त्यासाठीही मनातला सैनिक सतर्क ठेवावा लागतो.
रसिक हो, आयुष्याची लढाई, मग ती देशासाठी लढणारे जवान असोत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्ती असोत, त्यांच्या कर्तृत्वाला, जिद्दीला सलाम करून आजचा कार्यक्रम मी इथे समाप्त करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. नमस्कार.